रेस कमी पडतोय, रेस कमी पडतोय. आलं का लक्षात काय चुकतंय? चढालाय आपण, क्लचवर जाणार नाही. फिरवा माझ्याकडे. मी सांगितले फक्त हाफ क्लच हा प्लेन रोडला चालतो, बरोबर ना? क्लच सोडला की गाडी हळूहळू 5-10 स्पीडने जायला लागते, बट चढाला तुम्हाला क्लच विथ रेसच करावा लागतो. येस, त्यामुळे गाडी उचलण्याच्या दोन्ही मेथड शिकून घ्या. कधी डोंगरात गेलात, चढाला गेलात, खड्ड्यात अडकलात तर तुम्हाला तिथं रेसला दाबावं लागणार. किती बाबा, एक साधारण 15 ते 20%. लय अख्खं पॅन्डल टेकवायचं नाही, तर क्लच प्लेट जळून धूर निघेल क्लच प्लेटचा. बघा, घ्या राईट थोडस, रेस सोडा, द्या रेस, द्या रेस, सोडा रेस, द्या रेस. असं धर सोड धर सोड करत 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 क्लोज चढ असतो ना, क्लोज ट्रॅफिकचा चढ म्हणा, बंपर टू बंपर ट्रॅफिक, ते फेस चालवत राहायचं गाडी त्या भागात. चला रेस द्या पट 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 पट. घ्या सेकंड क्लच दाबून. येस, जसा कर्व आहे तसं स्टेअरिंग वळवायचं तुम्हाला, जजमेंट घेत. जजमेंट तुमचं, बडबड माझी. द्या रेस. आपल्याला लेफ्ट जायचंय मॅडम आता. चला लावा indicator, left mirror check, direct नाही घुसायचे. हळूहळू, कदम कदम, मायनस मायनस सर का.